नमस्कार. फायनली आपण पाहतोय गोपाळला तर आता अधोक्षजने सांगितलेलं असतं की त्याचं ज्या मुलीवर प्रेम आहे त्या मुलीचं नाव इंदू म्हणजेच इंद्रायणी वाडीकर. अधोक्षजच्या तोंडून इंदूचं नाव ऐकून आता गोपाळला खूपच चीड आलेली असते. त्याला असं वाटत असतं की हा कोण आहे जो माझ्या इंदूचं नाव स्वतःच्या तोंडून घेत आहे, याला तर मी जिवंतच सोडणार नाही, जणू असा राग त्याला आलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी अधोक्षज बरोबर आता थेट मुंबईवरून गोपाळ हा आता विठुवाडीमध्ये आलेला असतो. तिथे आता अधोक्षजने इंदू आणि गोपाळ या दोघांची भेट घडवून आणलेली असते आणि अधोक्षजला इंदू म्हणत असते, काय रे अधोक्षज, मुंबईला गेला होतास, मला न सांगता गेलास तू? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, ते नंतर, आधी तुम्ही दोघं भेटून घ्या, मी आलोच. आता या दोघांमध्ये बोलणं सुरू असतं. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, काय चालवलेस तू इंदू, माझ्या नकळत तू अधोक्षजवर प्रेम करायला लागलीस की काय? त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, तू कोण मला विचारणारा? त्यावर आता अधोक्षजला फाट्यावर मारत गोपाळ म्हणत असतो, त्या अधोक्षजचं नावही मला तुझ्या तोंडून ऐकायचं नाहीये, लक्षात ठेव. त्याला मी काही केल्या तुझा होऊ देणार नाहीये आणि तू माझी होतीस, माझी आहेस आणि माझीच राहणार. त्यावर आता इंदू म्हणत असते, मी काय वस्तू आहे का रे, आधी तुझी होते म्हणून सांगायला मोठा मिरवतोयस. हे बघ, जसं तुला मन आहे ना तसं मला सुद्धा मन आहे. मी माझा स्वतःचा निर्णय घेऊ शकते आणि तू माझ्यावर कोणतीही जबाबदारी लादू शकत नाही किंवा जबरदस्ती करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ आणखीच चिडतो आणि तो बोलू लागतो, हे बघ इंद्रायणी, उगाचच माझ्या डोक्यात जाऊ नको. एक तर तो अधोक्षज आधीच माझ्या डोक्यात गेलाय. त्यावर आता इंदू म्हणत असते, माझ्या अधोक्षजला काही बोलायचं नाही. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, काय माझा अधोक्षज, हे केव्हापासून झालं? मी तर तुझा होतो ना आधीपासून, मग माझा विचार करायचा सोडून त्या त्या अधोक्षजचा विचार करायला लागलीस. आणि अशातच आता इंदू थेट गोपाळला समजावू लागते, हे बघ गोपाळ, एकच गोष्ट लक्षात ठेव, मला कळून चुकलं आहे, माझा जोडीदार हा अधोक्षजच असायला हवा, कारण तू माझ्यावर फक्त आणि फक्त जबरदस्ती करू शकतो, माझ्यावर तू फक्त स्वतःच्या जबाबदाऱ्या लादू शकतो, पण अधोक्षज फक्त आणि फक्त माझीच काळजी करतो, त्याचं माझ्यावर निस्वार्थ प्रेम आहे. हे ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, शक्यच नाही, माझ्यासारखं प्रेम अधोक्षज तुझ्यावर करूच शकत नाही, मी वेड्यासारखं प्रेम करतो तुझ्यावर. आणि त्याच ह्याने सांगतो तुला, एकच गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या नादाला तो अधोक्षज लागला ना तर मी काय करेन सांगता येत नाही. त्यावर आता इंदू गोपाळला स्पष्ट असं म्हणत असते, जर तू माझ्या अधोक्षाच्या वाट्याला गेलास ना तर मी विसरून जाईन कधी काळी आपल्यात मैत्री होती. त्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, नुसती मैत्री नाही तर प्रेमसुद्धा. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, लाज वाटते मला, मी तुझ्यासारख्या मुलावर प्रेम केलं. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, ते तुला काही वाटू दे, पण मी ठरवलंय मी तर लग्न तुझ्याशीच करणार आहे आणि तुला मुंबईला घेऊन जाणार. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, मग बघ स्वप्न तू, मी तुझ्याशी लग्न काय तुझ्यावर बोलायला पण तयार होणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळ म्हणत असतो, हो का? आणि अशातच आता इंदू म्हणत असते, जा रे तू. असं बोलून आता तिथून इंदू जात असते. गोपाळ भयंकर चिडलेला असतो, त्याच्या डोळ्यामध्ये जणू आग ओकत असते. आणि लगेचच आता गोपाळने थेट इंदूचा हात धरलेला असतो आणि तिला आपल्याकडे खेचलेलं असतं. इंदू म्हणत असते, गोपाळ सोड, गोपाळ हे तू बरोबर करत नाहीयेस. पण गोपाळ काही एक ऐकायला तयार नसतो. जणू गोपाळच्या अंगामध्ये एखादा राक्षस शिरला असावा असं तो वागत असतो. जसं गोपाळला वाटत असतं की इंदू फक्त आणि फक्त माझ्यासाठी बनलेली आहे. त्यामुळे गोपाळ आता थेट इंदूला म्हणत असतो, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्याशिवाय इतर कोणाचा विचारच करत नाही, मग तू तरी कसा त्या अधोक्षाचा विचार करू शकते? त्यावर आता इंदू म्हणत असते, आधी सोड मला. आणि अशातच आता गोपाळ काही केल्या इंदूला सोडत नसतो. तो म्हणत असतो, मी तुला आत्ताच्या आत्ता मुंबईला घेऊन जाणार आहे, जरी तुझ्याशी मी लग्न नाही केलं तरी मी तुला इथून मुंबईला घेऊन जाणार म्हणजे जाणार. आणि अशातच आता गोपाळने थेट इंदूला फरफटत न्यायला सुरुवात केलेली असते. अशातच आता इंदू गोपाळला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या गोपाळ ऐकत नसतो. आणि अशातच आता समोरच्या साईडने येणारे व्यंकू महाराज यांचं लक्ष आता थेट या दोघांवर जातं. दूरवर काहीतरी चाललंय आणि त्यात इंदूला कसला तरी त्रास होतोय हे पाहून लगेचच व्यंकू महाराज तिथे पोहोचतात. तर गोपाळने इंदूचा हात धरलेला असतो आणि तो तिला फरफटत घेऊन जात असतो. हे दृश्य पाहून व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. ते लगेचच बोलू लागतात, अरे गोपाळ काय करतोयस तू हे? अरे इंद्रायणीला त्रास होतोय, सोड तिचा हात, असं का वागतोयस तू तुझ्याशी? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, व्यंकट महाराज तुम्हाला मध्ये पडायची गरज नाहीये. आणि अशातच आता थेट व्यंकट महाराज बोलत असतात, म्हणजे काय, तू हिच्याशी असं वागणार, तिला त्रास देणार आणि मी मध्ये बोलायचंही नाही? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो काय संबंध तुमचा आमच्यामध्ये बोलायचा? त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, आमच्यामध्ये म्हणजे कोण आहात कोण तुम्ही दोघं? आणि अशातच गोपाळ बोलणार तेवढ्यात इंदू म्हणत असते, व्यंकट महाराज खरं सांगू का, हा हा मला जबरदस्तीने मुंबईला घेऊन चालला आहे, मला ह्याच्याबरोबर कुठेही जायचं नाहीये, मला माहिती आहे मी याच्याबरोबर सेफ नाहीये. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांना तर काहीच कळालेलं नसतं. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, काय बोलतेस तू, तुझा तुला तरी कळतंय का? आणि अशातच आता थेट व्यंकू महाराजांना इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज खरंच हा गोपाळ माझ्या माझ्यावर जबरदस्ती करायला बघतोय, पण मी त्याची इच्छा पूर्ण करणार नाहीये. मला त्याशी लग्न करायचं नाहीये, तर मला लग्न फक्त आणि फक्त अधोक्षजशी करायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट व्यंकू महाराजांनी गोपाळचा हात खेचत त्याला बाजूला केलेलं असतं आणि स्पष्ट शब्दात त्याला सुनावलेलं असतं, तू अशी जबरदस्ती इंद्रायणीवर नाही करू शकत, काय संबंध तुझा? त्यावर लगेचच आता गोपाळ जणू खूपच चिडलेला असतो. तो म्हणत असतो, मी तुम्हाला आधीच सांगतोय, आपल्यात कधी काळी कोणतं नातं होतं मी विसरून जाईन, माझा हात उठेला, लांब हो तुम्ही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, तेवढंच तर राहिलंय, आता गोष्टी बोलण्यापर्यंत बंद होत्या, आता हात उचलण्यापर्यंत जातील, बाकी काय राहणार आहे? मी माझ्या इंद्रायणीच्या संरक्षणासाठी काही करायला तयार होईन. तू हात उचल किंवा तू दांडका उचल, मला काही फरक पडणार नाहीये, मी मागे हटणार नाही, मी इथल्या इथे उभा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट इंदू म्हणत असते, कोणाला काही करायची गरज नाहीये, मी आत्ताच्या आत्ता अधोक्षजला फोन करते. आणि अशातच आता तेवढ्या तिथे अधोक्षज आलेला असतो. तो म्हणत असतो, काय झालं इंदू? आणि लगेचच आता अधोक्षजला पाहून गोपाळ खूप चिडतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकू महाराज म्हणत असतात, काय रे अधोक्षज, तुझं इंद्रायणीवर प्रेम आहे? त्यावर लगेचच आता तो लाजत लाजत म्हणत असतो, हो माझं इंद्रायणीवर प्रेम आहे आणि मी खूप प्रेम करतो तिच्यावर. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ए मासाळ्या, काय बोललास रे तू? माझ्या इंदूला अशा पद्धतीने बोलायला तुला काही कसं वाटत नाही? तुला तर आधीपासून माहिती आहे की माझं इंदूवर किती प्रेम आहे, तरीही तू इंदूवर कसा काय प्रेम करू शकतो? लक्षात ठेव, माझ्या इंदूच्या नादाला लागण्याचा विचार केलास ना तर ठोकून काढीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.